मंडळी, तुम्ही बऱ्याच वेळा बघितले असेल किंवा ऐकले असेल की आपल्या आजूबाजूला चांगल्या लोकांना देव आपल्याजवळ लवकर का बोलावून घेतो किंवा चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो? चांगल्या लोकांसोबत वाईटच का घडते आणि चांगली माणसं कायम दुःखीच का राहतात? तर दुसऱ्या बाजूला जेव्हा आपण एखाद्या वाईट माणसाला पाहतो, ज्याने त्याच्या आयुष्यात अत्यंत घोर पाप केलेले असतात, गरीब लोकांवर अन्याय अत्याचार केलेले असतात, चोऱ्या, लूटमार किंवा भ्रष्टाचार केलेला असतो, तरीही तो अत्यंत आनंदाने दीर्घायुष्य जगतो आणि जो कोणतीही शिक्षा न भोगता सुखात जीवन जगत असतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की न्याय झालेला नाही. परंतु आयुष्य नेहमी आपल्याला जे योग्य वाटतं तेच देतं असं नाही. काही लोक याला कर्मचक्र मानतात. लवकर किंवा उशिरा प्रत्येकाला त्याच्या कर्मांचं फळ मिळतंच, जरी ते आपल्याला दिसत नसलं तरीही. मंडळी, भगवान विष्णूंनी यामागचं कारण स्पष्ट केलं आहे की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो. आपण अनेकदा पाहतो की चांगली माणसं आयुष्यात फार लवकर मृत्यू पावतात. यामागे एक अतिशय खोल आणि गूढ रहस्य दडलेलं आहे. गरुड पुराणात जन्म आणि मृत्यूशी संबंधित अनेक गूढ रहस्य सांगितली आहेत. त्यापैकीच एक रहस्य म्हणजे चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो. मंडळी, ही एक अतिशय खोल आणि भावनिक विचारधारा आहे, जी अनेक लोकांना आयुष्यात कधी ना कधी नक्कीच जाणवते. विशेषतः जेव्हा आपण एखाद्या चांगल्या माणसाला गमावतो किंवा पाहतो की वाईट लोक कोणत्याही अडचणीशिवाय सुखात जगत असतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण भगवान विष्णूंनी एका कथेद्वारे माता लक्ष्मीला सांगितलं आहे की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो. आणि हो मंडळी, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मोलाचा आहे. एकेकाळी वैकुंठ लोकात दिव्य प्रकाशाने न्हालेल्या सुवर्णमय सभागृहात भगवान विष्णू शांत, गंभीर आणि ध्यानमग्न अवस्थेत विराजमान होते. त्यांच्या मुखावर अपार शांती, डोळ्यात करुणा आणि संपूर्ण वैकुंठ लोकात एक अलौकिक दिव्यता पसरलेली होती. भगवान विष्णू ध्यानस्थ असताना त्यांच्या बाजूला विराजमान असलेल्या माता लक्ष्मी मात्र आज नेहमीसारख्या प्रसन्न दिसत नव्हत्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची चिंता, डोळ्यात विचारांची खोल लाट आणि मनात अनेक प्रश्नांची घालमेल स्पष्ट जाणवत होती. काही वेळ असेच गेल्यावर भगवान विष्णूंनी आपले नेत्र उघडले आणि माता लक्ष्मींकडे करुणेने पाहत म्हणाले, हे प्रिये लक्ष्मी, आज तुम्ही इतक्या चिंतामग्न अवस्थेत का आहात? तुमच्या मुखावर मला समाधानाऐवजी विचारांची छाया दिसते आहे. तुमच्या मनात नेमकं काय चाललं आहे? तेव्हा माता लक्ष्मी विनम्रतेने म्हणाल्या, हे स्वामी, काही दिवसांपूर्वी जेव्हा मी पृथ्वीलोकात भ्रमण करत होते तेव्हा मी एक विचित्र दृश्य पाहिलं.
जे लोक अत्यंत चांगले, सज्जन, दयाळू आणि धर्मनिष्ठ आहेत, ते दुःखी, त्रस्त आणि अडचणींनी ग्रासलेले दिसतात. आणि त्याचवेळी जे वाईट कर्म करणारे, अन्यायी आणि स्वार्थी आहेत, ते मात्र सुखात, आनंदात आणि चिंता नसलेल्या आयुष्यात जगत आहेत. हे स्वामी, आज माझं मन याच विचारात अडकून पडलं आहे. असं का होतं? यामागे काही मोठं गूढ रहस्य आहे का? आणि मला हेही जाणून घ्यायचं आहे की चांगल्या लोकांचा मृत्यू इतक्या लवकर का होतो? माता लक्ष्मींचा प्रश्न ऐकून भगवान विष्णू मंद हास्य करत म्हणाले, हे प्रिये, तुमचा प्रश्न अत्यंत उत्तम आहे. हा प्रश्न फक्त तुमचाच नाही, तर संपूर्ण मानवजातीच्या मनात कधी ना कधी निर्माण होणारा प्रश्न आहे. तुम्ही मानवजातीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अर्थपूर्ण प्रश्न विचारला आहे. मी तुम्हाला याचं उत्तर एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अर्थपूर्ण कथेद्वारे सांगतो. तुम्ही ही कथा अत्यंत लक्षपूर्वक ऐका. यातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. भगवान विष्णू पुढे म्हणाले, हे प्रिये, जो कोणीही मनुष्य ही कथा श्रद्धेने आणि लक्षपूर्वक ऐकतो, त्याला जीवन, मृत्यू, कर्म आणि आत्मा यांचं गहन ज्ञान प्राप्त होतं आणि त्याच्या आयुष्यातील अनेक दुःखांचं निवारण होतं. तेव्हा माता लक्ष्मी हात जोडून म्हणाल्या, हे स्वामी, कृपया मला ती कथा सांगा. मी ती कथा पूर्ण लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की ऐकणार आहे. तेव्हा भगवान विष्णू कथा सांगत असताना म्हणतात, हे प्रिय, फार पूर्वी एका गावात धर्मदत्त नावाचा एक शेतकरी राहत होता. तो अत्यंत सज्जन, दयाळू आणि धर्मपरायण व्यक्ती होता. तो दररोज केवळ आपल्या शेतीची काळजी घेत नसे, तर गरजू लोकांची मदतही करत असे. भुकेल्यांना अन्नदान करत असे आणि नेहमी सत्य व अहिंसेच्या मार्गावर चालत असे. त्याला एक सुंदर पत्नी होती. तीही तितकीच धर्मपरायण स्त्री होती. दोघेही एकमेकांच्या सहवासात आनंदाने आपले जीवन व्यतीत करत होते. परंतु एकदा त्या गावात भीषण असा दुष्काळ पडला. नद्या आटल्या, पिके वाळून गेली आणि लोकांकडे खाण्यासाठी धान्य उरले नाही. अशा कठीण काळात धर्मदत्तने आपल्या साठवलेल्या धनातून धान्य विकत घेतले आणि ते गावकऱ्यांमध्ये वाटू लागला. जेव्हा कुणी त्याला विचारले की तू आपल्या कुटुंबासाठी धान्य का राखून ठेवत नाहीस, तेव्हा तो हसत म्हणाला, माझं संपूर्ण गाव उपाशी असताना मी एकटाच पोटभर जेवून कसं जगू शकतो? त्याची पत्नी कधीकधी काळजीत पडून म्हणे, हे स्वामी, आपल्यालाही आपल्या भविष्यासाठी विचार करायला हवा. इतकं अन्न वाटून दिलत तर उद्या आपल्याजवळ काय उरेल? त्यावर धर्मदत्त हसत उत्तर देई, उद्याची चिंता मी भगवंतावर सोडतो. आज जर मी एखाद्या भुकेल्याची मदत करू शकलो तर तेच माझं सर्वात मोठं पुण्य आहे.
त्याच गावात कालू नावाचा एक दुसरा माणूसही राहत होता. तो कपट, फसवणूक आणि दुष्ट प्रवृत्तीने भरलेला होता. तो लोकांना फसवत असे, इतरांची संपत्ती बळकावत असे आणि स्वतःच्या सुखासाठी कोणाचंही अहित करायला मागेपुढे पाहत नसे. गावात दुष्काळ पडल्यावर त्याने आपल्या गोदामात धान्य लपवून ठेवले आणि ते लोकांना प्रचंड महाग दराने विकू लागला. गरीब लोक उपाशी मरत होते, पण कालूला याची अजिबात पर्वा नव्हती. कालू अनेकदा धर्मदत्तला टोमणे मारत असे, अरे धर्मदत्त, तू फार मोठा पुण्यात्मा असल्यासारखा वागतोस. पाहशील, तुझं हे दानधर्म तुला कुठेच पोहोचू देणार नाही. शेवटी तू स्वतःच उपाशी मरणार आहेस. पण धर्मदत्त या शब्दांकडे लक्ष न देता आपलं परोपकाराचं कार्य अविरत करत राहिला. एके दिवशी अचानक धर्मदत्त आजारी पडला. गावकऱ्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्याची प्रकृती दिवसेंदिवस अधिकच खालावत गेली. शेवटी एक दिवस त्याने आपले प्राण सोडले. संपूर्ण गावावर शोककळा पसरली. सर्व लोक म्हणू लागले, हे भगवंता, इतका चांगला माणूस आमच्यापासून का हिरावून घेतला? इतका सज्जन आणि धर्मपरायण असलेला धर्मदत्ताचा मृत्यू इतक्या लवकर का झाला? आणि कालूसारखे लोक आजही सुखी जीवन का जगत आहेत? मृत्यूनंतर जेव्हा धर्मदत्ताची आत्मा स्वर्गात पोहोचली, तेव्हा तिला यमराजांच्या दरबारात बोलावण्यात आले. धर्मदत्ताने हात जोडून नम्रतेने विचारले, हे प्रभो, मी आयुष्यभर सत्कर्मच केली, तरीही माझा मृत्यू इतक्या लवकर का झाला? यमराज हसत म्हणाले, पुत्रा, तुझ्या मागील जन्मांतील काही पापे अद्याप शिल्लक होती. ती या जन्मात संपवणे आवश्यक होते. तुझी भलवण आणि पुण्यकर्म इतकी महान होती की ती पापे फार लवकर नष्ट झाली. म्हणूनच मी तुला लवकर येथे बोलावले, जेणेकरून तू या संसारातील दुःखांपासून मुक्त होऊन स्वर्गातील आनंदाचा अनुभव घेऊ शकशील. यानंतर यमराज म्हणाले, राहिली गोष्ट कालूसारख्या लोकांची. ते जरी आज सुख उपभोगत असले तरी ते त्यांच्या मागील जन्मांतील पुण्यांचे फळ आहे. जेव्हा त्यांची पुण्य संपतील तेव्हा त्यांच्या पापांचे फळ त्यांना भोगावे लागेल. धर्मदत्ताची आत्मा भगवंतांच्या चरणी लीन झाली आणि त्याला मोक्ष प्राप्त झाला. इकडे कालूने दीर्घ आयुष्य जगले, परंतु त्याच्या लोभ, स्वार्थ आणि दुष्कर्मांचे फळ त्याला पुढील जन्मात भोगावे लागले. मित्रांनो, कालूने आयुष्यात कधीही पुण्यकर्म केली नाहीत. त्याने आपल्या जीवनात अनेक पापे केली होती. गरिबांचे शोषण केले, गरजू लोकांना कधीच मदत केली नाही आणि स्वार्थासाठी इतरांचा अपमान केला.
जेव्हा कालूचा मृत्यू झाला तेव्हा त्याची आत्मा यमलोकात पोहोचली. तेथे चित्रगुप्तांनी त्याच्या संपूर्ण जीवनातील सर्व कर्मांचा हिशेब मांडला. चित्रगुप्त म्हणाले, कालू, तू मागील जन्मात अत्यंत पापे केली आहेस. तुझ्या कर्मांचे फळ तुला पुढील जन्मात भोगावे लागेल. हे ऐकून कालूची आत्मा भयभीत झाली. त्याने विनवणी करत विचारले, या पापांपासून वाचण्याचा काही मार्ग नाही का? त्यावर चित्रगुप्त गंभीर स्वरात म्हणाले, प्रत्येक आत्म्याला आपल्या कर्मांचे फळ भोगावेच लागते. आता तुझे नवे जीवन या संसारात सुरू होईल. कालूचा पुढील जन्म कर्णेश नावाच्या व्यक्तीच्या रूपात झाला. तो एका अत्यंत गरीब कुटुंबात जन्मला. जन्मापासूनच त्याच्या जीवनात दुःखांची कमतरता नव्हती. घरात भीषण दारिद्र्य होते. आई-वडील आजारी असत आणि पोटाची खळगी भरण्यासाठी त्याला इतरांच्या शेतात मजुरी करावी लागत असे. तो मोठा झाल्यावर त्याने अनेकदा मेहनत करून आपले जीवन सुधारण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी नशीब त्याच्या विरोधातच उभे राहिले. जिथे तो काम करत असे तिथे त्याचा नेहमी अपमान केला जाई. लोक त्याची फसवणूक करत आणि कधीकधी तर त्याला उपाशीच झोपावे लागे. एक दिवस असा आला की त्या गावात भीषण दुष्काळ पडला. लोक भुकेने तडफडू लागले. कर्णेशने खूप प्रयत्न केले की कोणाकडून तरी मदत मिळावी, पण कोणीही त्याच्या मदतीला पुढे आले नाही. अगदी तसंच जसे मागील जन्मात कालूने धर्मदत्त आणि गावकऱ्यांसोबत केलं होतं. त्याला आठवत नव्हतं की मागील जन्मात त्याने किती वाईट कर्म केली होती, पण त्याच्या कर्मांचे फळ त्याला एक एक करून मिळत होते. तो जेव्हा लोकांकडे मदत मागायला जायचा तेव्हा लोक त्याला धक्के देऊन हाकलून देत असत. ज्या प्रकारे तो पूर्वी इतरांशी कठोर वागत असे, आता तोच व्यवहार त्याला सहन करावा लागत होता. एके दिवशी कर्णेश फार आजारी पडला आणि गावच्या मंदिराबाहेर बेशुद्ध अवस्थेत कोसळला. त्याचवेळी तिथून एक साधू जात होते. त्यांनी कर्णेशला पाणी पाजले आणि त्याची सेवा केली. कर्णेशला शुद्ध आली तेव्हा त्याने साधूंना विचारले, हे स्वामी, माझे जीवन इतके दुःखमय का आहे? मी असं कोणतं पाप केले आहे? साधूंनी ध्यान लावले आणि म्हणाले, पुत्रा, हे सर्व तुझ्या मागील जन्मातील कर्मांचे परिणाम आहेत. पूर्वी तू लोकांना उपाशी ठेवलेस, त्यांचे शोषण केलेस आणि कधीही कोणाची मदत केली नाहीस. आता तेच दुःख तुला भोगावे लागत आहेत. हे ऐकताच कर्णेशच्या डोळ्यात अश्रू आले. तो साधूंच्या चरणी पडून म्हणाला, स्वामी, आता काहीच होऊ शकत नाही का?
मी माझी कर्मे सुधारू शकत नाही का? साधूंनी त्याला समजावले, प्रत्येक कर्माचा परिणाम असतो, पण खऱ्या हृदयाने पश्चात्ताप केला आणि सेवा केली तर जुनी पापे कमी होऊ शकतात. जर तू आत्ता चांगली कर्मे केलीस, इतरांची मदत केलीस आणि प्रामाणिकपणे प्रायश्चित्त केलंस तर तुझं भविष्य नक्की सुधारू शकतं.
त्या दिवसापासून कर्णेशने आपले जीवन बदलले. तो मजुरी करत असे, पण जेवढं काही मिळे त्यातून थोडं गरजूंना दान करत असे. तो आजारी लोकांची सेवा करू लागला, पशुपक्ष्यांची काळजी घेऊ लागला आणि प्रत्येक सजीवात ईश्वराचे दर्शन करू लागला. हळूहळू त्याच्या जीवनात सुख येऊ लागले, त्याच्या कर्मांचे फळ बदलू लागले आणि जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा तो एक संत म्हणून हे जग सोडून गेला. पुढील जन्मात त्याचा जन्म एक पुण्यात्मा म्हणून झाला, जिथे त्याने शांती आणि आनंदाचा अनुभव घेतला. मित्रांनो, प्रत्येक कर्माचं फळ नक्की मिळतं. वाईट कर्म दुःख देतात आणि चांगली कर्मे सुख आणतात. जर मनुष्य आपल्या वाईट कर्मांतून शिकून चांगलं बनण्याचा प्रयत्न केला तर तो आपलं भाग्य बदलू शकतो. तेव्हा भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला सांगितले, देवी, चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर होतो, कारण ते आपल्या उरलेल्या कर्मांचे फळ लवकर भोगून या संसारातील दुःखांपासून मुक्त होतात. तर वाईट लोक आपल्या पापांमुळे सांसारिक बंधनात अडकून राहतात, जेणेकरून ते आपल्या दुष्कर्मांचे फळ पूर्णपणे भोगू शकतील. माता लक्ष्मीने मस्तक झुकवले आणि म्हणाल्या, हे स्वामी, आज आपण माझ्या मनातील प्रश्नाचे समाधान केले. आता मला समजले आहे की मृत्यूची वेळ पुण्य आणि पापांच्या संतुलनावर ठरते. भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, हे देवी, कर्मचक्र अटल आहे. कोणीही त्यापासून सुटू शकत नाही, ना चांगले ना वाईट. फक्त चांगले लोक लवकर मुक्त होतात आणि परमात्म्याच्या अधिक जवळ पोहोचतात. चांगल्या लोकांचा लवकर होणारा मृत्यू हेच दर्शवतो की त्यांची संसार बंधने तुटण्याची वेळ आली आहे. त्यांची पुण्य त्यांना लवकरच मोक्षाकडे नेतात, तर वाईट लोक आपल्या पापांमुळे या संसारात अधिक काळ अडकून राहतात. मित्रांनो, चांगली कर्म केल्यामुळे आपले जीवन तर सुखकारक होते, परंतु मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. पण त्यासाठी नेमकं काय करावं हे जाणून घेऊया पुढच्या कथेसह. ही गोष्ट फार पूर्वीची आहे. उज्जैनी नगरीवर राजा विक्रमादित्य यांचे राज्य होते. ते केवळ पराक्रमी सम्राट नव्हते, तर अत्यंत न्यायप्रिय, दयाळू आणि धर्मनिष्ठ शासक होते. त्यांचे संपूर्ण जीवन सत्य आणि धर्माच्या मार्गावर आधारलेले होते. राजा विक्रम नेहमी प्रजेच्या कल्याणासाठी झटत असत. गरिबांना आधार देणे, असहाय्यांची रक्षा करणे आणि अन्यायाविरुद्ध कठोर भूमिका घेणे हेच त्यांच्या जीवनाचे खरे ध्येय होते. त्यांच्या दयेच्या आणि न्यायाच्या कथा दूरदूरच्या राज्यांत प्रसिद्ध होत्या. प्रजा त्यांना केवळ राजा नव्हे, तर पालक मानत असे. एके रात्री राजा विक्रम आपल्या राजमहालात गंभीर ध्यानावस्थेत बसले होते. संपूर्ण वातावरण शांत, गंभीर आणि आध्यात्मिक होते. अचानक त्या शांततेत एक अद्भुत घटना घडली. राजाच्या समोर एक प्रखर तेजस्वी प्रकाश प्रगट झाला.
त्या प्रकाशातून एक दिव्य रूप प्रकट झाले. तो यमदूत होता. त्याच्या उपस्थितीने संपूर्ण कक्ष दिव्य प्रकाशाने उजळून निघाला. राजा विक्रम शांत आणि निर्भय स्वरात म्हणाले, यमदूता, तू येथे का आला आहेस? यमदूताने आदराने मस्तक झुकवले आणि म्हणाला, राजन, आपल्या जीवनाचा काल पूर्ण झाला आहे. मी आपल्याला यमलोकात घेऊन जाण्यास आलो आहे. राजा विक्रम किंचित हसले. त्यांच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर कर्मावर असलेला दृढ विश्वास होता. ते म्हणाले, मी माझ्या कर्मांचा हिशेब जाणून घेऊ शकतो का? यमदूत म्हणाला, राजन, प्रत्येक मनुष्याच्या जीवनात दोन प्रकारची कर्मे असतात, चांगली आणि वाईट. आपली पुण्यकर्मे असंख्य आहेत. आपण गरिबांना आधार दिला, असहायांची रक्षा केली आणि सदैव सत्याच्या मार्गावर चाललात. पण अचानक यमदूत थांबला. तो म्हणाला, परंतु. हे शब्द ऐकताच राजा विक्रम उत्सुकतेने म्हणाले, परंतु काय? यमदूत गंभीर स्वरात म्हणाला, आपल्या जीवनात एकदा अनवधानाने का होईना आपण एका निरपराध व्यक्तीस कठोर दंड दिला होता. तो अपराध अज्ञानात झाला होता, पण कर्माचा नियम अटल आहे. तो पुढे म्हणाला, आपली पुण्यकर्मे आपल्याला स्वर्गात घेऊन जाऊ शकतात, परंतु या पापाचे प्रायश्चित्त केल्याशिवाय पूर्ण मुक्ती संभव नाही. राजा विक्रमांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, जर माझ्या कर्मांचे फळ भोगणे आवश्यक असेल तर मी त्यासाठी तयार आहे. पण सांगा, असा काही मार्ग आहे का ज्याने आत्म्यास मुक्ती मिळू शकेल? यमदूत म्हणाला, हो राजन, चांगली कर्मे वाईट कर्मांचा भार हलका करू शकतात. जो मनुष्य सत्य, सेवा आणि करुणेचा मार्ग स्वीकारतो आणि आपली कर्तव्य निस्वार्थ भावनेने पार पाडतो, तो मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त करू शकतो. हे ऐकून राजा विक्रम म्हणाले, जर माझ्या कर्मांचे फळ निश्चित असेल तर मी ते आनंदाने स्वीकारतो, पण माझ्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी सत्कर्म करत राहीन, जेणेकरून माझ्या पापांचा भार हलका होईल. राजाच्या या शब्दांनी यमदूत प्रसन्न झाला आणि तो अदृश्य झाला. पुढील दिवसांपासून राजा विक्रमांनी सेवेचा मार्ग अधिक तीव्रतेने स्वीकारला. न्यायाला त्यांनी सर्वोच्च स्थान दिले, गरजूंची मदत केली, असहायांचा आधार बनले आणि संपूर्ण जीवन परोपकारात अर्पण केले. जेव्हा त्यांच्या मृत्यूचा क्षण आला, तेव्हा यमदूत पुन्हा प्रकट झाला. यावेळी त्याच्या मुखावर समाधानाचे स्मित होते. तो म्हणाला, राजन, आपल्या सत्कर्मांच्या शक्तीने आपली पापे नष्ट झाली आहेत. आता आपण मोक्षाचे अधिकारी आहात. राजा विक्रमांनी शांतपणे डोळे मिटले आणि त्यांची आत्मा दिव्य प्रकाशात विलीन झाली. मंडळी, चांगली कर्मे मृत्यूनंतरही आत्म्याला हलकी करतात. जीवनात चुका होणे स्वाभाविक आहे, पण सत्य, दया आणि सेवेच्या माध्यमातून आपण आपल्या पापांचे प्रायश्चित्त करू शकतो. मृत्यूची भीती बाळगू नाही. भीती बाळगावी ती वाईट कर्मांची. मृत्यूनंतर काही आत्म्यांना पुन्हा मनुष्यजन्म मिळतो, तर काहींना पशुयोनीत जन्म घ्यावा लागतो. जोपर्यंत आत्म्यास मोक्ष प्राप्त होत नाही, तोपर्यंत तिला कोणत्या ना कोणत्या योनीत जन्म घ्यावाच लागतो.
मंडळी, या कथेतून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्याला स्पष्ट सांगतात की कर्मांचा नियम अटल आहे. राजा विक्रमादित्यांसारखा धर्मनिष्ठ राजासुद्धा आपल्या एका चुकलेल्या कर्माचे फळ भोगतो, पण सत्कर्म, सेवा आणि सत्याच्या बळावर तो मोक्षाचा अधिकारी ठरतो. माता लक्ष्मी आपल्याला शिकवतात की धन नव्हे तर पुण्य आणि करुणाच मानवाला खरे वैभव देतात. आणि भगवान विष्णू सांगतात, जो मनुष्य शेवटच्या श्वासापर्यंत चांगले कर्म करतो तोच परमात्म्याच्या अधिक जवळ पोहोचतो. मंडळी, ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच अर्थपूर्ण भक्तिकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आपल्या आप्त स्वकीयांपर्यंत नक्की पोहोचवा. नमस्कार.